मित्रांनो, भारतीय बाजाराचा विचार केला तर भारतीय बाजार असं वाटत आहे की वादळापूर्वीची शांतता चालू आहे. बाजार बऱ्याच दिवसापासून फ्लॅट क्लोजिंगच्या जवळपास चालत आहे आणि आजही जवळपास बाजारानं तशीच क्लोजिंग दिलेली आहे. कदाचित बाजार चार पावलं मागंही सरकू शकतो, कारण लांब उडी मारायची असेल तर थोडं मागंही सरकावं लागतंय. आजचा बाजार जरी बघितला तर फ्लॅट क्लोजिंग आजही आपल्याला पाहायला मिळते. 4 अंकाची घसरण आहे सेन्सेक्समध्ये, तर 1 अंकाची वाढ आहे निफ्टी 50मध्ये. निफ्टी बँक 249 अंकानं वाढला आहे, तर निफ्टी मिड कॅप 100 145 अंकानं वाढलेला आहे. सेन्सेक्स निफ्टी फ्लॅट बंद, मेटल रियालिटी शेअर्स घसरले व बँक शेअर चमकलेले आहेत. शेअर बाजार आजचा. शेअर बाजारात मंगळवार 3 सप्टेंबर रोजी मर्यादित व्यवहार दिसून आला. सेन्सेक्स आणि निफ्टी दोन्ही जवळपास सपाट बंद झाले. मात्र अवघ्या 1 पॉईंटच्या वाढीसह निफ्टी सलग 14व्या दिवशी हिरव्या रंगात बंद झाला आहे. त्यामुळे शेअर बाजारातील गुंतवणूकदाराच्या संपत्तीत आज सुमारे 67,000 कोटी रुपयांची वाढ झाली. आज केन्स टेक्नॉलॉजीचे शेअर्स 8% वाढले. सेमी कंडक्टर प्लांट उभारण्यासाठी मंजुरी मिळाली आहे. शेअर्स एका वर्षात 150% वाढलेले आहेत, म्हणजे जवळपास पैसा अडीच पट झालेला आहे. केन्स टेक्नॉलॉजी आपण मागेही चर्चा केली होती, तर ह्या कंपनीला चिप्स बनवण्याची ऑर्डर मिळाली आहे. केन्स टेक्नॉलॉजीने प्रस्तावित केलेल्या 3,300 कोटी रुपयाच्या चिप प्रकल्पाला केंद्र सरकारने मंजुरी दिल्याच्या वृत्तानंतर ही वाढ झाली आहे. या प्रकल्पांतर्गत केन्स टेक्नॉलॉजी गुजरातमधील सानंद येथे सेमी कंडक्टर पॅकेजिंग प्लांट तयार करेल, ज्यामध्ये दररोज 60 लाख चिप्स तयार होतील. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी 2 सप्टेंबर रोजी सांगितले की या प्रकल्पासाठी 46 एकर जागा देण्यात आली असून लवकरच बांधकाम सुरू होईल. मित्रांनो, आपण बाजारामध्ये पैसे गुंतवत असताना थोडेसे डोळे उघडे ठेवले पाहिजेत आणि आपल्या आजूबाजूला काय चाललंय, भविष्यामध्ये काय मागणी असू शकते, त्यानुसार जर आपण पाहून जर गुंतवणूक केली तर आपला पैसाही तसाच भरमसाठ वाढलेला आपल्याला पाहायला मिळू शकतो. आणि सेमी कंडक्टरची मागणी भविष्यात राहणारच आहे, त्यामुळं ह्या कंपनीला भविष्यात काम आणि हिचं प्रॉफिट हे वाढणार आहे. त्यामुळे ह्या कंपनीत सध्या केलेली गुंतवणूक आपल्याला फायद्याची ठरू शकते. आज 2 शेअर लिस्ट झालेले आहेत ज्याचे की IPO आले होते. इंडियन फॉस्फेट हा एक शेअर लिस्ट झालेला आहे. 80% GMP म्हणजे 80% प्रॉफिट हे ज्यांना हा शेअर लागला त्यांना झालेला आहे. दुसरा हा प्रीमियर एनर्जी हा शेअर आपल्या कमेंटमध्ये एक दोघांनी लिहिलं होतं की हा शेअर त्यांना मिळालेला आहे, तर त्यांना आज जवळपास 86% प्रॉफिट झालेलं आहे. चांगली वाढ ह्याच्यामध्ये झालेली आहे. 4-5 दिवसामध्ये पैसे एवढे वाढलेले आहेत. त्यामुळं मी म्हणत असतो की IPOची गुंतवणूक एकदम सेफ आहे.
लागला तर पैसे वाढतात, नाही लागला तर बँकेतून पैसेच कटत नाहीत. त्यामुळं ही संधी आपण सोडायला नाही पाहिजे. असे IPO आपण भरले पाहिजेत. उद्या एक IPO आहे. मी एक शॉर्ट आज पोस्ट केलेला आहे, त्याच्यामध्ये सांगितलं आहे की उद्या गाला प्रेसिशन हा IPO आहे, तो उद्या भरू शकता. 50% GMP आहे, कदाचित उद्या वाढू शकतंय. तर IPO लागला तर आपला फायदा होऊ शकतो. दोन्ही IPOनं चांगला पैसा गुंतवणूकदाराला बनवून दिला आहे ज्यांना हा IPO लागला आहे. आता आपण बघणार आहोत केन्स टेक्नॉलॉजी, जी की चिप्स बनवण्यामध्ये जिला परवानगी मिळालेली आहे आणि तिचं बांधकाम चालू होणार आहे. म्हणजे येत्या काही वर्षामध्ये हिचं प्रोडक्शन चालू होईल आणि हिला कामही वाढेल आणि प्रॉफिटही वाढेल. त्याचबरोबर ह्या शेअरमध्ये गुंतवणूक करणारे जे लोक असतील त्यांनाही फायदा होईल. आज हा शेअर 4837वर ट्रेड करत आहे. 3.74 टक्क्याची वाढ ह्या शेअरमध्ये झालेली आपण बघू शकतो. 30,000 करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला तर 148 पी जास्त आहे. पी खाली यायला तयार नाही, कारण मागणीच तशी आहे. हे शेअर लोक घ्यायला तयार आहेत म्हणून पी खाली येत नाही, म्हणजे बाजारात ह्या शेअरला मागणी जास्त आहे. ROC 14.5, ROE 10.5, face value 10ची आहे. प्रॉफिट ग्रोथ 90ची आणि प्रमोटर होल्डिंग 57.8ची पाहायला मिळते. ह्या कंपनीचे EPS चांगले वाढलेत, म्हणजे प्रॉफिट ह्या कंपनीला इथून बघू शकता 23 ऑगस्ट 23पासून ह्या एका वर्षामध्ये प्रॉफिट कंपनीचं चांगलं वाढलेलं आहे आणि मिडियन पीच्या थोडंसं वर कंपनी ट्रेड करत आहे, महाग नाही. मिडियन पी जर पाहिला तर 121चा आहे. मिडियन पी 100च्या पुढं आहे, त्यामुळं कंपनी अजूनही महाग नाही. जरी 148च्या पीवर ट्रेड करत असेल तरीही ही कंपनी 100च्या खाली येईल, नंतर मी गुंतवणूक करेल असं जर आपण म्हणत बसलो तर आपल्याला हा शेअर खरेदी करता येणार नाही. इथं बघू शकता, सेल्स ह्या कंपनीचे मार्च 2020 पासूनचे आहेत. 368 करोड, 421, 706, 1126, 1805 आणि 2000, म्हणजे सेल्स सतत वाढलेले आहेत. 9 करोड प्रॉफिट, 10, 42, 95, 183 आणि 210, म्हणजे प्रॉफिट आणि सेल्स ह्या कंपनीचे वाढलेत आणि इथून पुढेही वाढणार आहेत हे लक्षात ठेवा. त्यामुळं अशा कंपन्या आपण आपल्या पोर्टफोलिओमध्ये ठेवल्या पाहिजेत. इथं बघू शकता, सेल्स ग्रोथ जी आहे 3 वर्षाची 62%, चालू वर्षामध्ये 60, प्रॉफिट ग्रोथ 3 वर्षाची 165 आहे आणि चालू वर्षामध्ये 91 आणि चालू वर्षामध्ये शेअर 136% चाललेला आहे. तरीही शेअरमध्ये अजूनही ग्रोथ आहे. इथून पुढेही शेअर चांगला परतावा देऊ शकतो. तर हा शेअर आपल्या पोर्टफोलिओमध्ये असला तर आपला पोर्टफोलिओ पुढे नेण्यास हा शेअर आपल्याला मदत करू शकतो. रिझर्व बघा, 2423 करोडचा आहे.
कर्ज जर पाहिलं तर 323 करोडचं कर्ज आहे, म्हणजे कर्ज कंपनीवर जास्त नाही. इथंही आपल्याला बघायला मिळेल की FII ह्या शेअरमध्ये खरेदी करत आहेत. इथं बघू शकता, FII 8.53 होती, ते 14.27 झाली. कितीतरी करोडो रुपये ह्या FIIने याच्यामध्ये लावलेले आहेत. आणि पब्लिक जी आहे 16.48 होती, ती 10वर आलेली आहे. म्हणजे नेहमीप्रमाणेच आपली पब्लिक हा शेअर विकत आहे आणि FIIनं तो खरेदी केलेला आहे. चार्ट बघितला तर आपण वारंवार इथंही व्हिडिओ दोनदा तीनदा बनवला होता, ज्यावेळेस की तो 2400च्या आसपास ट्रेड करत होता. आज 48चा झाला आहे. इथून इथपर्यंत आपल्याला अंतर जास्त दिसत नाही, पण शेअर 2400हून 48 म्हणजे डबल झालेला आहे. हा शेअर इथून पुढं कदाचित 20% पडणार नाही, त्यामुळे ह्या शेअरला आपल्याला 5-10 टक्क्यामध्येच पकडावं लागेल. शेअर जसाच खाली आला, आताही सध्या डिस्काउंट आहे, जसाच खाली आला तर हा शेअर आपण खरेदी करून पोर्टफोलिओमध्ये ठेवायला पाहिजे. कोणतंही टिप्स नाही, पण भविष्यामध्ये ही कंपनी आपल्याला फायदा देऊ शकते, म्हणून सांगतोय की ह्या शेअरवर तुम्ही अभ्यास करा, तुमच्या वॉचलिस्टमध्ये ठेवा आणि शेअरची संधी सोडू नका, जर हा शेअर आपल्याला गुंतवणुकीची संधी देत असेल तर. पुढचा शेअर बघितला तर इरेडा, Indian Renewable Energy Development Agency, 239वर हा ट्रेड करत आहे. आपण 100 रुपयापासून ह्या शेअरवर व्हिडिओ बनवत आहोत. हा 200वर जाऊन पुन्हा जेव्हा 120वर गेला होता त्याही वेळेस व्हिडिओ बनवला होता. आज 0.13% हा वाढलेला बघायला मिळतोय. मार्केट कॅप 64,000 करोडचा आहे. पी जर पाहिला तर 47.9 म्हणजे जवळपास 48चा आहे. ROC 9.30, ROE 17.3, face value 10, 44.9ची profit growth आणि प्रमोटर होल्डिंग 75ची पाहायला मिळते. ह्या कंपनीचे EPS चांगले वाढलेत, म्हणजे कंपनीला काम चांगलं आहे, प्रॉफिटही चांगलं आहे, म्हणून EPS वाढलेले आहेत. मिडियन पीच्या थोडंसं वर कंपनी ट्रेड करत आहे, म्हणजे कंपनी अजूनही वर गेलेली नाही, तर ही कंपनी अजूनही आपल्याला स्वस्तामध्ये मिळत आहे. इथं सेल्स जर बघितले, रेव्हेन्यू फायनान्समध्ये काम करते ही कंपनी, त्यामुळे रेव्हेन्यू आहे 2020, 2368, 2655, 2800, 3400, 4900, 5300, म्हणजे रेव्हेन्यू कंटिन्यू वाढलेले आहेत. इथं प्रॉफिट जर पाहिलं तर 250चं 215 झालं. कोविड असल्यामुळं हे 20चं आहे, मार्च 20चं आपण सोडू शकतो. त्याच्यानंतर 346, 634, 865, 1252, 1341, म्हणजे प्रॉफिट आणि सेल्स कंपनीचे सतत वाढत आहेत. त्यामुळं ही कंपनी आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकते. ह्या कंपनीवरही तुम्ही लक्ष ठेवू शकता. इथं चांगले रिटर्न आपल्याला मिळणार आहेत, तर कंपनीवर लक्ष ठेवा, वॉचलिस्टमध्ये ठेवा. ही कंपनीसुद्धा पैसा बनवून देऊ शकते. रिझर्व जर पाहिलं तर ही रिझर्व आहे 5,800 आणि 49,000चं कंपनीवर कर्ज आहे. फायनान्स असल्यामुळं आपण सोडून देऊ शकतो. इथं जर पाहिलं तर FIIनं 1.28 होतं ते 2.70 झालं. पब्लिक 18.75 होती ते 21 झालेली आहे. इथं वाढली, पण इथं 22.70 होती मागच्या क्वार्टरला, ती कमी झालेली आहे. कदाचित इथून पुढं पुढच्या क्वार्टरला अजून पब्लिक कमी होऊ शकते, कारण FII ह्याच्यामध्ये खरेदी करायला सुरुवात केलेली आहे. चार्ट बघितला तर सपोर्टवर आहे. कंपनीवरून सपोर्टवर असलेली आपल्याला पाहायला मिळते. 300च्या वर गेलेली कंपनी आज 240वर, म्हणजे 20%पेक्षा जास्त ह्या कंपनीवर आपल्याला डिस्काउंट मिळत आहे. तर गुंतवणुकीची अशी संधी आपण सोडायला नको. पहिला हप्ता तरी आपण इथं लावायला पाहिजे. पुढची कंपनी आहे सेलो वर्ल्ड. 902वर ही कंपनी ट्रेड करत आहे. आज जवळपास फ्लॅट क्लोजिंग ह्या कंपनीची झालेली आहे. सेलोचं मटेरियल तुम्ही पाहिलं असेल, आपण अभ्यासामध्ये किंवा शैक्षणिक ह्याच्यामध्ये सुद्धा सेलोचं मटेरियल आहे आणि प्लास्टिकमध्ये सुद्धा ही कंपनी काम करते. सेलोचे आपल्याला बकेट पाहिलं असतील, मग्गा पाहिले असतील, प्लास्टिकचं बरंच सामान ही कंपनी आपल्याला पुरवत असते आणि ही लीडिंग कंपनी आहे. त्यामुळे ह्या कंपनीमध्ये केलेली गुंतवणूक नवीन कंपनी लिस्ट झालेली आहे तर भविष्यामध्ये आपल्याला फायदा करून देऊ शकते. मार्केट कॅप 19,900 करोड म्हणजे जवळपास 20,000 करोडचा आहे. पी जर पाहिला तर 59चा, ROC 36.3, ROE 44, दोन्हीही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू 5ची आहे, 23.5ची प्रॉफिट ग्रोथ आणि पूर्ण 75%ची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. EPSही वाढलेले आहेत, म्हणजे प्रॉफिट कंपनी चांगलं जनरेट करत आहे. मिडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. मिडियन पी 59.1चा आहे. तर इथं आपल्याला गुंतवणुकीची संधी आहे. इथं जर पाहिलं तर सेल्स आणि प्रॉफिट ह्या कंपनीचे सुद्धा आपल्याला सतत वाढणारे आपण बघू शकतो. 1049 मार्च 21ला, 1300, 1700, 2000 आणि 2029, म्हणजे सेल्स वाढत आहेत. प्रॉफिट 166, 220, 285, 356, 362, म्हणजे प्रॉफिटही कंपनीचं सतत वाढत आहे. त्यामुळे सेल्स आणि प्रॉफिट सतत वाढणाऱ्या कंपन्या आपल्याला चांगला पैसा बनवून देतात. त्यामुळे ह्या कंपनीवरही लक्ष ठेवा, वॉचलिस्टमध्ये ठेवा. कंपनीनं संधी दिली की गुंतवणूक करायला हरकत नाही. रिझर्व जर बघितलं तर 1043 करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज फक्त 371 करोडचं कर्ज आपण बघू शकतो. इथं FII काय करतं इथं बघा, FII 3.2% होते ते 7.74% झाले, म्हणजे डबलपेक्षा जास्त FIIनं गुंतवणूक केली. पब्लिक 6.17 होती ती 4वर आलेली आहे, म्हणजे पब्लिकनं माल विकलेला आहे, FIIनं खरेदी केलेला आहे. तर असं व्हायला नको, आपल्याकडेही हा शेअर पाहिजे. ते पैसे कमवायलेत, आपणही पैसे कमवायला पाहिजे. वेळ द्या, कंपनी पैसा बनवून देईल.
सध्या पाहिलं तर कंपनी सपोर्टच्या जवळ ट्रेड करत आहे, म्हणजे गुंतवणुकीची संधी आहे. सपोर्टपासून वर निघालेली आहे. वारंवार हा कंपनी सपोर्ट घेत असलेली बघू शकतो. हा रेजिस्टन्स फेस करत आहे कंपनी आणि इथून रेजिस्टन्सपर्यंत म्हणजे जवळपास 1050-60च्या वर कंपनी इथं जाऊ शकते. ह्या कंपनीवर लक्ष ठेवू शकता. सध्या 900वर कंपनी ट्रेड करत आहे. मित्रांनो, तिन्ही कंपन्या आपल्या पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारख्या आहेत. ह्या कंपन्यावर तुम्ही अभ्यास करा. FII ह्या कंपन्यामध्ये खरेदी करत आहे. आपण जरी म्हणत असलो की FII इथं अजून बाईंग सुरू झाली नाही, पण छुप्या रस्त्यानं का होत नाही, FII ह्या कंपन्यामध्ये बाईंग करत आहे, थोडी थोडी का होत नाही. लक्षात ठेवा, आपणही अशाच कंपन्या शोधल्या पाहिजे ज्या की आपल्याला भविष्यामध्ये चांगला पैसा बनवून देणार आहेत. तर ह्या तिन्ही कंपन्यावर तुम्ही अभ्यास करा, वॉचलिस्टमध्ये ठेवा आणि संधी मिळेल त्यावेळेस गुंतवणूक करायला ही संधी, अशी संधी सोडायला नाही पाहिजे. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे, तुम्ही अभ्यास करा. व्हिडिओ चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.